नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र जगी वाढवी शान भारताची, महाराष्ट्र आमचा महान परंपरा सुधारकांची. महाराष्ट्र जगी वाढवी शान भारताची, महाराष्ट्र आमचा महान परंपरा सुधारकांची. संत बहुरत्न भूमी थोर शिवबांची, जिजाऊ अहिल्या सावित्री वीर मातांची. जिजाऊ अहिल्या सावित्री वीर मातांची. साहित्य संस्कृती कला गौरवाची, मंदिर विचार विकासाचे प्रेरणा प्रगतीची. भूमी अर्थ क्रीडा गुढी सदैव यशाची, उद्योग विज्ञान बांधी तोरणे मांगल्याची. उद्योग विज्ञान बांधी तोरणे मांगल्याची. गोदा कृष्णा कोयना चंद्रभागा अमृताची, विजयातून लाभली संपदा यशवंत यशाची. येथे एकवटती किरणे नवविश्वासाची, गौरवाचा इतिहास सांगतो छाती सह्याद्रीची. श्री विठ्ठल वंदितो आजन्म ख्याती महाराष्ट्राची. श्री विठ्ठल वंदितो आजन्म ख्याती महाराष्ट्राची महाराष्ट्राची. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.